प्रतिबिंब जनमानसांचे.
संग्राम रासकर यांची इंस्टाग्रामवर बदनामी, कोतवाली पोलिसांची तत्काळ कारवाई, एकावर प्रतिबंधात्मक दंडुका. अहिल्यानगर शहरात इंस्टाग्रामच्या माध्यमातून तरुणाची बदनामी आणि जीवे मारण्याच्या धमकीने खळबळ उडाली आहे. या प्रकरणात कोतवाली पोलिसांनी तातडीने कारवाई करत एकावर प्रतिबंधात्मक दंडुका उगारला असून दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनिकेत बाबासाहेब रासकर, वयवर्ष तेवीस, राहणार माळीवाडा बारातोटी कारंजा अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या चुलत भावाचा संग्राम आसाराम रासकर यांचा इंस्टाग्रामवरील photo Z A I N six zero six zero व A B U zero zero eight seven या दोन अकाउंटवरून विकृत करण्यात आला. या फोटोवर मांजरीचे व बुटाचे स्टिकर लावून गलिच्छ व अर्वाच्य भाषेत मजकूर लिहून संग्राम यांची बदनामी करण्यात आली. एवढेच नव्हे तर त्यांना सरळ सरळ जीवे मारण्याची धमकीही दिली. हा प्रकार एकोणतीस सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेचार वाजता घडला. या तक्रारीनंतर कोतवाली पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल केला. यात Abu Saleman Imran Sayyad A B U zero zero eight seven account धारक व दुसऱ्या अज्ञातावर भारतीय न्याय संहितेनुसार कारवाई करण्यात आली. दरम्यान या घटनेत पोलिसांनी तत्काळ कारवाई करत समीर राजू सय्यद, वय वर्ष तेवीस, राहणार केडगाव वेसजवळ याच्यावर भारतीय नागरिक सुरक्षा संहितेनुसार प्रतिबंधात्मक दंडुका उगारला. या प्रकारामुळे सोशल मीडियावरून होत असलेल्या बदनामीकारक पोस्ट आणि धमक्यांबाबत युवकांमध्ये संताप व्यक्त होतोय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश देशमुख हे करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.